काल दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला सावली वन परिक्षेत्रातील कवठी या गावातील शेतकरी अनिल घोटेकर यांच्या शेतात कापूस वेचणाऱ्या महिला मजुरांना एक बिबटचे पिल्लू आढळले. ही माहिती सावलीचे वन परिक्षेत्र अधिकारी श्री व्ही श्री धुर्वे यांना देण्यात आली. माहिती मिळताच वन कर्मचारी व संजीवन पर्यावरण संस्थेचे सदस्य घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळाची पाहणी केली असता एक वीस ते पंचवीस दिवसाचं बिबट्याचं पिल्लू आढळलं. त्या पिल्ल्याची आई त्याला रात्री सोबत घेऊन जाणार या हेतूनं वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी त्या पिल्ल्याला तिथंच ठेवण्याचा संजीवन पर्यावरण संस्थेच्या सदस्यांसोबत चर्चा करून सकाळपर्यंत प्रतीक्षा करण्याचा निर्णय घेतला. त्या ठिकाणी चार कॅमेरे पण लावण्यात आले, परंतु आज सकाळी वन कर्मचारी व संजीवन पर्यावरण संस्थेच्या सदस्यांनी पाहणी केली असता ते पिल्लू त्याच ठिकाणी होते व थोडे कमजोरही वाटत होते. ही माहिती वन विभागीय अधिकारी चंद्रपूर प्रशांत खाडे, सहाय्यक वनरक्षक तेंदू व्ही एस तरसे यांना देण्यात आली. यांच्या मार्गदर्शनात व डॉक्टर कुंदन पोच पोडचलवार यांच्या सूचनेनुसार आणि सहाय्यक वन संरक्षक श्री पी पी खेडकर, वन परिक्षेत्र अधिकारी सावली व्ही सी धुर्वे यांच्या उपस्थितीत संजीवन पर्यावरण संस्थेचे अध्यक्ष उमेश सिंह झिरे व सदस्य तन्मय सिंह झिरे यांनी त्या मादी बिबट्याच्या पिल्ल्याला सुरक्षितपणे पकडले. या सर्व कार्यावेळी सावली वन परिक्षेत्राचे सहाय्यक आर जी कोडापे, पेंढारीचे क्षेत्र सहाय्यक श्री मेश्राम, वनरक्षक आर आर मुरकुटे, संजीवन पर्यावरण संस्थेचे सदस्य अंकुश वाणी, सम्यक गणवीर, श्रीकांत बिडीकर, संकल्प गणवीर उपस्थित होते. पुढील उपचारासाठी त्या पिल्ल्याला टी टी सी चंद्रपूर इथं पाठवण्यात आलंय.